कार्यकर्त्याच्या निवडणुकीत भाऊच्या कामाचा उजाळा कशासाठी? मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. भाऊ, हे हेडलाईन पाहून तुम्हाला राग आलाही असेल, परंतु विलाज नाही, कारण ज्या जिद्दीने, चिकाटीने, मेहनतीने आपण जनतेसाठी वेगवेगळी विकास कामे खेचून आणता, थेट जनतेसोबत संवाद करून त्यांचे प्रश्न सोडवता, जीवाचं रान करता, राज्यात नंबर 1 मंत्री होण्यासाठी तुम्ही तुमच्या कामातून महाराष्ट्राला नेहमी दाखवला आहे आणि दाखवत असता. परंतु भाऊ, तोच आपला कार्यकर्ता नगरसेवक हा भ्रष्ट, निगरगट्ट ठेकेदार बनला आहे. त्यामुळेच कदाचित तुम्हाला या नगरसेवकांच्या कामाचा उजाळा जनतेला दाखवता आला नाही, कारण त्यांनी भ्रष्टाचाराशिवाय आणि स्वतःचे घर भरल्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. मान्य आहे, घरगाडा चालवण्यासाठी पैशाची गरज असते, परंतु अति पैशाची हाव ही माणसाला भ्रष्ट आणि स्वार्थी बनवते. 100 रुपयापैकी 20 रुपये खाल्ले तर काही हरकत नाही, कारण तळ राखत असताना घरी जाऊन कुणी पाणी पिणार नाही आणि ते योग्यही वाटणार नाही. परंतु 100 रुपयापैकी हे ठेकेदार 80 रुपये खातात आणि 20 रुपयात कामे करतात. त्यांची सर्व उदाहरणे तुमच्या माझ्यासह जनतेच्या डोळ्यासमोर उघड आहेत. मग ते अनेक नगरातील नाले असो, रस्ते असो, नदीवर बांधलेले बंधारे असो, शेततळे असो किंवा शहरातील वेगवेगळ्या वास्तू असो, आणि विशेष श्री घंटीबाबा यांच्या नावाने असलेला तो जॉगिंग ट्रॅक सुद्धा जनतेला आठवतो. पालिकेतील अनेक टेंडरसह तो कचऱ्याचा ठेकाही यातून सुटला नाही. नगरसेवक ठेकेदारांचे नाव आणि काम यांची यादी वाचून दाखवतो म्हटलं तर दिवस कमी पडेल. हालाखीची आर्थिक परिस्थिती असलेले ते नगरसेवक असो किंवा कर्जबाजारी झालेले ते नगरसेवक असो, आज ते करोडो रुपयात खेळत आहेत. जनतेला प्रश्न हा पडलेला आहे की हे नगरसेवक असे कोणते काम करतात की काही वर्षातच ते करोडपती बनतात. आणि आता तेच भ्रष्टाचारी नगरसेवक विकास कामांची यादी घेऊन वेगवेगळे आश्वासन देत मतदारांना भूलथापा देऊन मत मागण्याचे काम करत आहेत. भाऊ, तुम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांचे शिष्य माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एक सच्चे कार्यकर्ते आहात. तुमच्यात ते आनंद दिघे साहेब आणा, कारण त्या चित्रपटात आनंद दिघे साहेबांनी 6 महिन्यात कार घेणाऱ्या नगरसेवकाला बेदम झोडपले होते. भाऊ, बाजूला सारा ह्या भ्रष्टाचारी लोकांना, कारण तुम्ही थेट जनतेचे नेते आहात आणि जनता तुमची आहे. तुमच्या दोघांमधील भ्रष्टाचारातील या कार्यकर्त्याला बाजूला सारा. होतकरू दृष्टिकोन, दूरदृष्टिकोन असणाऱ्या आनंद दिघे साहेबांच्या सच्चे कार्यकर्त्यांना सभागृहात पाठवाल अशी मूक नायकच्या दर्शकांना अपेक्षा आहे आणि ती पूर्णही करसाल असा विश्वासही मूक नायकच्या दर्शकांना आहे.
दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील सर्व माता भगिनी, बांधव, वडीलधारी मंडळी, युवक व युवतींना सप्रेम जय महाराष्ट्र. या विभागाचे आमदार, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री म्हणून राज्य शासनाच्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे, मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडविणे, विकासात्मक कामे हे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे पार पाडणारे, ऑनलाईन नव्हे तर नेहमी ऑन फील्ड राहून जनतेची कामे करणारे जनसेवक, रुग्णसेवक, विकास पुरुष अशा अनेक उपमा लाभलेले, जातीपातीचे राजकारण न करता 80% समाजकारण व 20% राजकारण, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या या तत्वावर कार्य करणारे, प्रत्येक पाऊल जनतेसाठी टाकून विकासाचे ध्येय गाठणारे, विकासाच्या वाटेवरील ध्येयवेडे लोकनेते नामदार श्री संजय भाऊ राठोड.
बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. यानुसार माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड जे बोलतात ते करून दाखवितात. शहराच्या चौफेर विकासासोबतच विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा व उच्च शिक्षणाकरिता डिजिटल अभ्यासिका, दरवर्षी 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह सत्कार करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गुणवंत, गरजवंत व होतकरू विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाकरिता मातोश्री प्रमिला देवी शिष्यवृत्ती वाटप, कोरोना काळात गरजूंना भोजन वाटप, ऑक्सिजन कॉन्ट्रेटर व ऑक्सिजन तपासणी मीटर उपलब्ध करून देणे, अन्नछत्राच्या माध्यमातून भोजन व्यवस्था व किराणा किटचे वाटप, शासकीय योजना प्रभावीपणे राबवून मजूर कामगारांना किचन सेट व गृहोपयोगी साहित्य वाटप, खेळाडूंकरिता सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल व धनुर्विद्या प्रशिक्षण केंद्र, सांस्कृतिक वारसा जोपासण्याकरिता नाट्यगृह निर्मिती, सर्वसामान्य गरजवंत नागरिकांच्या आरोग्याकरिता भव्य व मोफत रोगनिदान, उपचार व औषधी वाटप शिबिरे, नेत्र रुग्णांकरिता नेत्र तपासणी, उपचार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप, दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर उभे राहून सन्मानाने जीवन जगता यावे याकरिता तपासणी करून मोफत उपचार करून कृत्रिम अवयव व साहित्य वाटप.
रुग्णांना लागणाऱ्या रक्ताची नितांत आवश्यकता पाहता दरवर्षी महारक्तदान शिबिरे घेऊन रक्त उपलब्ध करून देणे. मागील 25 वर्षांपासून शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे मातोश्री प्रतीक्षालयाच्या माध्यमातून रुग्णसेवा, मोफत रुग्णवाहिका, दिग्रसकरांना विरंगुळ्याचे ठिकाण म्हणून व चिमुकल्यांना खेळण्यासाठी भवानी वन उद्यान व गार्डनची निर्मिती, साहसी खेळ उद्यानाची निर्मिती करून विविध साहसी खेळ उभारणे, जुन्या मसनवटीचा कायापालट करून धार्मिक पर्यटन स्थळ शोभेल असे सौंदर्यीकरण करून सर्व सोयी सुविधायुक्त मोक्षधाम, मुस्लिम कब्रस्थानाला संरक्षण भिंत व वाढीव जागा, बौद्ध विहार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक, मंदिराचा जीर्णोद्धार, आधुनिक भाजी मार्केट, व्यापारी संकुल, दिग्रसकरांच्या जिव्हाळ्याच्या नांदगव्हाण धरणाची पुनर्बांधणी, दिग्रस शहरासाठी वाढीव पाणी पुरवठा योजना, धोकादायक ठरलेल्या माणूसमाऱ्या पूल नष्ट करून नवीन पुलाची निर्मिती करून दिग्रसकरांना भयमुक्त केले. शहरातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी आर्णी बायपास पूल व धावंडा नदीवरील क्षतिग्रस्त व भीतीदायक पुसद पुलाची पुनर्बांधणी, पूर संरक्षक भिंत, तहसील व पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारती, पोलिसांना गुन्हेगारावर करडी नजर ठेवण्यासाठी संपूर्ण शहरात CCTV कॅमेरे, सर्वसामान्य व शेतकऱ्यांचे हित जोपासत गुराढोरांसाठी अत्याधुनिक गुरांचा दवाखाना, नागरिकांच्या सुदृढ आरोग्यासाठी ओपन जिम, योगा भवन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, समाज मंदिरे अशा एक ना अनेक दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील विकास कामांना मूर्तरूप देण्याचे अविरत कार्य मृदा व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, दिग्रस मतदारसंघाचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष आमदार माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांचे हे लोकाभिमुख कार्य सतत सुरू आहे.
त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जोपासत भगिनींकरिता रक्षाबंधन, संक्रांतीला हळदी कुंकू व भेटवस्तू वाटप, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम, गुरुपौर्णिमेला ज्येष्ठ व गुरुजनांचा सत्कार, कुटुंब प्रमुख या नात्याने शिवसेना कार्यकर्ता मेळावा, त्याचबरोबर नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र व वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, त्यांच्या या लोकाभिमुख कार्यास मानाचा मुजरा.
आता आपल्याला पुन्हा संधी मिळाली आहे. दिग्रस नगर परिषदेचे अध्यक्ष व 1 ते 12 प्रभागातील सर्वच्या सर्व शिवसेनेचे 25 अधिकृत उमेदवार यांना भरघोस मतांनी निवडून देऊन माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांचे हात बळकट करून त्यांच्या माध्यमातून विकासाचा हा झंझावात असाच अविरत सुरू ठेवण्यासाठी आपल्या प्रभागातील नगरसेवक पदाचे शिवसेनेचे सर्व अधिकृत उमेदवार व नगराध्यक्ष यांची निवडणूक निशाणी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपले मतदान रूपी आशीर्वाद द्या. निवडणूक दिनांक लक्षात असू द्या, मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत. चला तर मग धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या अध्यक्ष व आपल्या प्रभागातील नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना विजयी करून पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचे हात बळकट करून त्यांच्या माध्यमातून दिग्रस नगरीचा चौफेर विकास करूया. धन्यवाद. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.